ठीक आहे सुरू करूया मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि स्वागत करत असतानाच आपण पाहिलं असेल आमचे जे सगळे मुंबई युनिव्हर्सिटीचे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत ह्यांच्या है। सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे आनंद आहे कारण आज आमचा विजय हा निश्चित झालेला आहे आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार असतं आपल्या राज्यामध्ये आणि अर्थात आता मिंदिंची राजवट जी आहे आज एक आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की एवढे घाबरट गद्दार मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिले नव्हते डरपोक सीएम म्हणजे ह्या सीएमनी पण डीसीएम लावायला पाहिजे डरपोक सीएम हे आता स्पष्ट झालेलं आहे भाजपचं जर म्हणायचं झालं तर आपल्याला आठवत असेल दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा आम्ही युवासेना म्हणून एकटे लढलो आणि तेव्हा दहा पैकी आठ सीट जिंकलो होतो नंतर भाजपच्या राजवटीत दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो पण जे खातं होतं अर्थात भाजपकडे होतं आणि ती देखील निवडणूक दोन हजार पंधराची त्यांनी अठराला घेतली आणि त्यांना वाटलं होतं की काहीतरी गडबड करून गफलत करून अठरा मध्ये काहीतरी जागा जिंकतील पण दोन हजार अठरा मधला निकाल जर आपण पाहिला तर युवासेना म्हणून आम्ही दहा पैकी दहा जागा जिंकलो मग सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्ट मध्ये मला वाटतं ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली ती रद्द केली परत एकदा नोंदणी लावलं ते रद्द केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल बावीस सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळं मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटॉनॉमी असेल मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल डोकं असेल हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे चा व्हाईस चान्सलर असतील तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहतं दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या दोन तीन हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या चाल कमिटीच्या निवडणुका होत्या त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल युवासेनेचा विजय होईल की विधानसभेच्या आधी निवडणूक होऊ द्यायच्याच नाही एवढी त्यांच्या मनात भीती बसलेली आणि म्हणून मी बोललो की सीएमच्या समोर आता डिल लावायला लागेल म्हणजे डरपोक सीएम मिंदे हे असं करायला लागेल ते डरपोक होते आम्हाला आधीपासून माहिती होतं गेले दोन अडीच वर्ष मी हे म्हणतोय कारण जो माणूस जी व्यक्ती सुरतला पळून गेले तिथून गुवाहाटीला पळून गेले तिथून गोव्यात आले आणि मग सगळं जे काही घडवलं ते घडवलं ही डरपोक व्यक्ती आहेच आणि आज आपण पाहतोय पा की निवडणुकीला सामोरी जायचंच नाही हे ठरवलं नंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे लोकसभा असेल चंद्रपूर लोकसभा असेल पोटनिवडणुका एक ते दीड वर्ष होऊ दिल्या नाही गेले दोन सवा दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कुठच्याही स्थानिक स्वराज्य निवडणूक संसदेची निवडणूक झाली नाहीये मग मुंबईची असेल ठाण्याची असेल नागपूरची असेल नाशिकची असेल कोल्हापूरची असेल सोलापूरची असेल कितीतरी अशा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे निवडणूकच झाल्या नाही आणि आश्चर्य म्हणजे हे की मुंबई युनिव्हर्सिटीत पण हरतील हे एवढं पक्क त्यांच्या मनात बसलेलं आहे आणि भीती बसलेली आहे की त्या देखील निवडणुका घेत नाहीत आता हे जे दहा आमचे उमेदवार आहेत हे काही सरकार पाडू शकतात का हे नगरसेवकांचं काम करू शकतात का हे आमदारांचं काम करू शकतात का यांचं बेसिक काम एवढंच आहे की वर्षातून दोनदा जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट भरते तेव्हा विद्यार्थ्यांचे विषय असतील शिक्षकांचे विषय असतील स्टाफचे विषय असतील हे मांडायचे त्यांना न्याय मिळवून द्यायचा कोणाचं कॉन्वोकेशनवर काही त्रास असेल कुठे नाव चुकलं असेल ते सुधारून द्यायचं पण ही निवडणूक घ्यायची नाही एवढी भीती मनात बसलेली आहे आणि भाजपाच्या मनात बसलेली आहे हेच दिसलेलं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो मनापासून अभिनंदन करतो आणि जी आपण विद्यार्थ्यांची कामं त्यांची सेवा इतरांची जी सेवा तिथे मग शिक्षक इतर जी संघटना असेल किंवा शिक्षक असतील त्यांची जी सेवा करत आल्यात अशीच करत राहू हे आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आज आपण पेढा पण वाटू शकतो त्याच्यावर सीएम सुनावणी आता होईल अशी आशा आहे निकाल येईल तेव्हा येईल पण अर्थात आज आम्ही हा दिवस साजरा करणार आहोत कारण हा आज आमचा विजय झालेला करता तो तो हा न्यायालयाचा अवमान आहे हे न्यायालयाने आता पाहिलं पाहिजे आणि तसं वाईस चान्सलरवर वाईस चान्सलरवर त्यांनी पुढची कारवाई केली पाहिजे आम्ही तर ठरवलेलं आहे की निवडणूक आता दुसऱ्यांदा स्थगित झाली आहे आमचं सरकार आल्यानंतर ह्या वाईस चान्सलरवर आम्ही सखोल चौकशी लावू जी काही चौकशी लावायची सीबीआय पासून सगळ्या चौकशी लावू आणि बघू हे वाईस चान्सलर का इथे स्थगित केलं आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही बघा ते नाटक करत आहेत कारण साधारणपणे एक पाहिलं गेलं तर शिक्षक मंत्री कोणाचे आहेत सेंट्रल भाजपचे आहेत त्यांना अर्थात त्यांच्या खात्यात काही कळत नाही पण ठीक आहे निर्णय कधी आहे पण मला तुम्ही सांगा अशा परिस्थितीत विधानसभा निवडणूक तरी घेण्यासारखं वाटतंय का, का। आणि घेतील का वन नेशन वन पोल बोलणारे दोन राज्यात निवडणुका बरोबरी घेऊ शकत नाहीत हरियाणा आणि महाराष्ट्र एकत्र घेऊ शकले नाहीत जम्मू काश्मीर मध्ये किती फेस लावला तर आपण बघा हे लोक निवडणुका घेणार आणि हेच आम्ही सतत सांगत आलो लोकसभेची जी लढाई होती ती ह्याच संविधान आणि ह्याच लोकशाहीसाठी होती कॉलेजमधल्या निवडणुका तुम्ही घेऊ देत नाहीत कुठचं लोकशाही आपण बघतोय घेऊ शकत होते आणि पाहिजे होते हे रोकू शकत नव्हते कोर्टाचा अवमान आहे आज आपण पाहतो इथे तर त्यांनी नमूद केलेले आहे की शासनाकडून पुढील आदेशापर्यंत ही निवडणूक स्थगित केलेली आहे का आदेश घेता तुम्ही असे जे निवडणूक स्थगित करण्याचे आदेश काही घडले का कुठे अतिरेकी हल्ला झाला काही तयारी नव्हती तुमची सगळी तर तयारी झाली होती बरं तुम्ही दीड लाख जे मतदार होते ते कमी करत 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 तुम्ही के ले ले। मग तुम्ही केलेलं मग निवडणूक रद्द करता आणि जर तुम्ही एक निवडणूक घेऊ शकत नाही तर तुम्ही मग कुलगुरु बनण्याचे त्या पदावर बसण्याचे तुम्हाला काय अधिकार आहेत तुम्ही नि, मग निवडणूक ह्याच सोप्या घेऊ शकत नाही तर तुम्ही एक्झामिनेशन कशी रन करणार आणि जागतिक स्तरावर टॉप फिफ्टी मध्ये कशी तुम्ही ही युनिव्हर्सिटी आणणार आहेच मुंबई विद्यापीठ असेल आणि आपण आज पाहतोय मिंदे असतील किंवा भाजप असेल तरुण तरून तरुणींच्या आवाजाला एवढे घाबरतात की ही निवडणूक घेऊ शकत सुशिक्षित मतदारांना घाबरतात तर वाढायलाच लागली पण आपल्याला आठवत असेल मध्ये जी होणार होती ती अठरा मध्ये झाली निवडणूक आणि त्याचं कारण हे दाखवलं की कायदा बदलत होते बरं गंमत असे तुम्हाला सांगतो हे जरी निवडून आले दहाच्या दहा किंवा दुसरी कोणी दहाच्या दहा निवडून आले हे तिथे जास्ती हस्तक्षेप तर करू शकत नाहीत कारण पंचाहत्तर टक्के जे तिकडचे सेनेटर्स आहेत ते वीसी नॉमिनेटेड असतात सरकारने नेमलेले असतात ही पण गंमत आहे त्यांना विचार आता माझ्यानंतर हो अर्थात आणि त्यावेळी आम्ही हट्ट धरला आणि निवडणूक झाली आणि त्यानंतर दहा पैकी दहा जिंकलो होतो तेव्हा पण आम्ही वेगळे लढलो होतो नाही आता मला वाटतं ह्याला उत्तर एकच आहे कारण रस्त्याची लढाई सगळी जनताच लढत आहे आपण पाहता एका बाजूला शेतकरी बाजूला महिलांवर अत्याचार वाढत चालले तिसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत मुंबईत असेल आपण पाहतोय डेंग्यू मलेरिया सारखे रोग पसरत आहेत कचरा उचलला जात नाहीये पुण्यात काल तो रस्ता खचला हे सगळं होत आहे आणि लोकांना आता सरकार बदलायचं तर एक दोन आंदोलन करून चालणार नाही आता निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने आणायला लागेल भाजपकडून काही येऊ शकत कारण भीती तर हरण्याची आहेच ना तरी आता आम्ही लढत आहोत मला वाटतं आपण पाहिलं असेल सिनेटची तर हल्लीच आहे पण जी आता व्हायला पाहिजे होती मागच्या वर्षी ती आता आज कशाने स्थगित केली आहे ते तर आहेच म्हणजे दोन हजार वीस पासून आपण पाहतोय साधारणपणे बावीस नंतर ज्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या ते झालेच नाही

तर आ, हो मला वाटतं जे काही त्यांची कामं असतात छोटी मोठी युनिवर्सिटी मध्ये काम असतात मदतीची काम असतात ते आम्ही करत राहू आनंद होईल आम्हाला आम्ही गाफील राहू आणि करून टाका निवडणुका आम्ही गाफील आहोत बरोबर आहे कारण त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा ज्या निवडणुषी निवडणुकीशी काही संबंध नाहीये एकतर त्याच्यात हस्तक्षेप करायला पाहतात आणि आता त्यांना पण आठवलं असेल जाणवत असेल की भाजप कशी दूर करायला लागली पण एक चला काही काही लोकांनी कोट शिवून ठेवलेले भाजपला लांब देऊन त्यांना तरी मिळालं काहीतरी नक्कीच गंभीर आहे चांगलं झालं आपण हा प्रश्न विचारला कारण धारावीत आपण पाहतोय गेल्या एक दीड वर्षापासून जेव्हा अदानी समूह आलेला आहे धारावीमध्ये आणि मुंबई लुटण्याचं काम चालू आहे प्रयत्न चालू आहे मुंबई राज्य करण्याचा प्रयत्न चालू आहे अदानी यांचा तेव्हापासून धारावी पासून जी मुंबईकरांची एकजूट झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकजी एकजूट झालेली आहे त्या एकजुटीला तोडण्यासाठी हिंदू मुस्लिम दंगली करण्याचा हा एक शेवटचा प्रयत्न आहे तसं पाहायला गेलं तर धारावी अख्ख्याच्या अख्खं रिडेव्हलपमेंटला जाणारच आहे तसं पाहायला गेलं तर धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅन मध्ये सगळं आलेलं आहे मग ह्या ज्या काही कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत ते एवढ्यासाठीच करतायत कारण अदानी समूहाच्या घशात मुंबई जावी राज्य ह्यांच्या हातात राहावं जे राज्य अदानीला विकू शकतात आणि ते कसं करू शकतात तर हिंदू मुस्लिम वाद झाले दंगली झाल्यात तरच होऊ शकतं ते फूट पडण्यासाठी मिंदंचा आणि भाजपचा हा शेवटचा प्रयत्न झालेली सगळ्या घटना आपण पाहत असाल जेव्हा आमचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्याच्यात एक सुद्धा अशी घटना कुठेही घडली नव्हती आता जेवढे प्रयत्न होत आहेत तरी आपण पाहतोय दोन्ही धर्म समजून घेतात एकामेकांना आणि एकामेकांना खांद्याला खांदा लावून उभे राहतात भाजपकडून ज्या ज्या राज्यामध्ये भाजप परत असत हिंदू मुस्लिम वाद त्याच्यानंतर हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद आणि तेही जमलं नाही तर हिंदुस्थान पाकिस्तान आणि हे सगळं झाल्यानंतर बांगलादेश बरोबर हेच तर आम्ही सांगतोय हेच तर आम्ही गेले दोन वर्ष सांगतोय की आपल्याकडून आपल्याला ह्या भांडणांमध्ये लढवत ठेवतात आपल्याला जातींमध्ये लढवत ठेवतात धर्मांमध्ये लढवत ठेवतात पण ह्यांची सगळ्यांची जी मुलं आहेत ते परदेशी राहिला आहेत किंवा परदेशी कामाला आहेत किंवा आयसीसी वगैरे चालवतात आणि आपल्याला सांगतात व्हॉट्सअपवर की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय अजून उत्तर आलंय भाजपाकडून की अत्याचार होतोय की नाही पण बीसीसीआय चालवतं कोण कुठच्या पुत्रप्रेमामुळे आपण बीसीसीआय बांगलादेश बरोबर आपण खेळतो तर हे तर स्पष्ट आहे आणि हेच हेच तुम्हाला सांगतो आपल्याला लढत ठेवतील पण महाराष्ट्राकडून सगळे उद्योगधंदे हे गुजरातला नेत आहेत नोकऱ्या तिथे नेणार आणि आपल्याला बेरोजगार म्हणून ते ठेवणार नाही हे केंद्र सरकार जे आहे ते रशियाच्या राष्ट्रपतींना उत्तर द्यायला जातं पण आपलेच नागरिकांना उत्तर कधी देत नाही मला वाटत उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की हा भाजपचा सत्ताची याद आहे धर्मांना एकमेकांशी लढवायचं आणि आज आपण पाहतो जे मी स्पष्टपणे बोलतोय की धारावी ही अदानीच्या घशात घालायची म्हणून हे सगळे वाद निर्माण केले जात आहेत आपण पाहतो धारावीमध्ये मराठी असतील इतर नागरिक असतील दक्षिण भारतातले अनेक नागरिक आहेत हिंदू असतील मुस्लिम असतील बौद्ध असतील ह्यांच्यामध्ये वाद निर्माण कशी होतील कारण ह्याच्यातली जी धारावी बचाव समिती आहे त्याच्यात फूट कशी पडेल आणि मग मुंबईचे एक हजारपेक्षा जास्ती एकर

बघा <साँणागी> <साँणागी> मी तुम्हाला परत एकदा सांगतो ही निवडणूक आहे आणि माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपण पाहतो वेगळ्या वेगळ्या युत्या महाविकास आघाडी आमची असेल महायुती का किती जागा कोण चेहरा वगैरे ठरतोय पण अनेक पक्ष अनेक अपक्ष ही निवडणूक लढतील मला आठवतं दोन हजार चौदा होतं की एकोणीस होतं एक स्पायडरमॅन पण कुठेतरी लढले होते तर असे अनेक लोक लढू शकतात आणि लढायला पण पाहिजे ही निवडणूक आहे नाही त्यांच्या अंतर्गत वादात मला जायचं नाही पण गडकरी साहेबांना मी खास करून महाराष्ट्रात आमंत्रण देईन कारण मुंबई दिल्ली महामार्ग असेल मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई गोवा महामार्ग असेल मुंबई नागपूर महामार्ग असेल किंवा मग आमचं इथून अटल सेतू न पलीकडे गेलं नॅशनल हायवे फॉर्टी एट तो असेल किंवा आता परवाकडे मी पाहतोय घोडबंदरचा रस्ता असेल हे एवढे भयानक आणि घाणेरे रस्ते ह्यांच्याच नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून झालेले आहेत जेव्हा गडकरी साहेब जगाला सांगत असतात युट्यूबवरनं की आम्ही पाच मिनिटात पाच किलोमीटर आणि इथेनॉल आणि हे ते हे रस्ते महाराष्ट्रातले जे आहेत ते कमीत कमी रस्ते सुधारेपर्यंत टोल बंद करावे आणि कोण कॉन्ट्रॅक्टर मित्र आहेत कोणाला कॉन्ट्रॅक्टर दिलेत त्याचं स्पष्टीकरण देऊन रस्ते नीट करतो खाली राष्ट्रपती दखल घेतली पुणे ते प्रतीक आहे या सरकारचं आणि सरकारच्या कामाचं महाराष्ट्राला देखील असंच त्यांनी खालती खिचवून ठेवलं त्याच्यावर उत्तर आपण पाहिलं असेल गेल्या दोन वर्षामध्ये रस्त्यांचे विषय अनेक आम्ही घेतलेत आपल्याच माध्यमातून ते लोकांसमोर आलेले आहेत मग दोन्ही वेळाचे रस्त्याचे घोटाळे असतील ते असेल किंवा मध्येच दोन वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये स्थानिक गद्दार आमदारांनी पिस्तूल काढून रोखलेली होती पोलीस स्टेशन मध्ये जाऊन चालवली होती आणि मी तो सांगितलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही युएपीएचा गुन्हा दाखल करू जेव्हा आमचं सरकार बनेल पण ह्या सरकारकडून काही केलं नाही उलट त्यांना गिफ्ट दिली त्यांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचे अध्यक्ष बनवले अपेक्षा करे थी जब है सरकार स्पष्ट हुई है की महाराष्ट्र में महायुति यानी भाजपा हो मिंदे हो या जो फूटी हुई राष्ट्रवादी कांग्रेस है वो पुनः जीत के आ नहीं सकती और उनका आखिरी आसरा जो है वो यही है कि हिंदू मुस्लिम बौद्ध दलित ये सब जो एकजुट हुए महाविकास आगाड़ी के साथ में और ये भ्रष्टाचार के विरोध में उनको तोड़ा जाए उनमें कैसे झगड़े हो जाए धारावी रीडेवलपमेंट प्लान जो है अगर आप देखें तो इसके खिलाफ सारे धारावीकर एकजुट आए एक साथ आए हैं फिर बिना अपना नाम देखे हुए बिना अपना धर्म देखे हुए बिना अपनी जाति देखे हुए बिना अपना कोई प्रांत देखे हुए क्योंकि उनको धारावी को बचाना है जो मिंदे सरकार है जो भाजपा सरकार है उन्हें धारावी हो या मुंबई हो अदानी समूह को ऐसे ही गिफ्ट करके देना है जो एक साथ लोग आए जो ताकत है उसे तोड़ने के लिए हिंदू मुस्लिम बात कैसे हो इसी पे ये भाजपा सरकार का फोकस है जहां जहां भाजपा हारती है वहां उनकी कोशिश होती है कि हारे कैसे ना तो फिर हिंदू मुस्लिम जो एकजुट है वो तोड़ दे हिंदुओं में जाति जाति में कोई तेज निर्माण करे या फिर हिंदुस्तान पाकिस्तान पर बात करे लेकिन जिस भाजपा ने हमें पिछले दो महीनों में व्हाट्सएप के माध्यम से हो या आप के माध्यम से हो कहा था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहे बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर तोड़े जा रहे उसी बांग्लादेश के साथ यही भाजपा की बीसीसीआई खेल रही है ऐसे क्यों अभी तक कोई जवाब नहीं आया और यही है जो हमारी एकता एक बनी हुई है धारावी में वो तोड़ने के लिए कोशिश करे लेकिन हमारे लोग सब जानते हैं वहां के स्थानिक जो जनता है फिर वो सारे धर्म के लोग वो जानते हैं कि ये अदानी के लिए किया जा रहा जाना मुझे तो ये पुलिस पुलिस ने भी इस पे विचार करना जरूरी है जो उनके जो स्टेटमेंट है वो पुलिस के खिलाफ है पुलिस परिवारों के खिलाफ है ये जो है जो उनप मैं ज्यादा बात नहीं करता क्योंकि गंदगी से ही दूर रहता नहीं ये काफी सेंसिटिव इशू है पहली तो मैं तिरुपति बालाजी के दर्शन के लिए जाते रहता हूँ हमारी सरकार ने उद्धव साहब की सरकार ने उसी देवस्थान को

कि इसमें भी जो टेस्टिंग होनी चाहिए वो इंटरनेशनल इंटरनॅशनल लॅब होनी चाहिए गुजरात <tip गलागे चाँगे चाहिए> के लॅब नाही मला वाटतं केंद्र सरकार भाजपचं आहे आपण पाहत असाल दोन्ही मग जगनजी असतील किंवा मग चंद्रबाबूजी असतील दोन्ही भाजपचेच जवळचे लोक आहेत मोदी साहेबांच्या जवळचे लोक आहेत आणि तेच एकामेकांवर आरोप करतात तर त्यांनी कुठेतरी स्पष्टीकरण द्यावं कारण आपण पाहिलं असेल मला वाटतं पंढरपूर असेल कॉरिडॉर किंवा इथे आता मुंबादेवी स्थानिक सगळ्या लोकांना बाजूला काढायचं वाराणसीचं पण तसंच केलं स्थानिक लोकांना बाजूला काढलं वर्षान वर्ष काय पिढ्यान पिढ्या जी मंदिरं तिथे होती त्या बाजूला तोडून काढल्या आणि मग जमिनी कोणाला दिल्या भाजपाने लोधा ग्रुपला लोधा ग्रुप काय तारसेवकांसाठी घरं बांधतात की कमर्शियल घरं बांधतात आज पण आपण मी मुंबादेवीसाठी जे लढत आहे मुंबादेवीच्या मागे जी सतरा मजल्याची इमारत येत आहे पार्किंगची ती कोणाला दिली कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत जे दागिना बाजार तिथून स्थानिक आमदार हलवण्याचे इच्छुक आहेत ते कोणाचे आमदार आहेत भाजपचे आमदार आहेत मग तुम्ही कशाला इथे हस्तक्षेप करता जे वर्षान वर्ष चालत आलेलं आहे पण तिरुपती देवस्थानचा जे विषय आहे आणि लाडूचा जो विषय आहे मला वाटतं दोन्ही जगनजी असतील किंवा चंद्रबाबूजी नायडूजी असतील हे दोन्ही भाजपचे अत्यंत जवळचे त्यांचे कधीतरी त्यांच्या एनडीए मध्ये राहिलेले लोक आहेत भाजपने स्पष्टीकरण द्यावं आणि जे टेस्टिंग होईल ते गुजरातच्या लॅबमध्ये नाही

नाही एखादी कंपनी चांगली आली असेल महाराष्ट्रात आम्ही विरोध नक्कीच नाही करणार जर चांगला उद्योग येत असेल चांगले इन्व्हेस्टमेंट येत असेल तर नक्की त्याचं स्वागत करू पण जेव्हा अशी एखादी कंपनी येते त्याचे कंपनीचे डिटेल्स लोकांमध्ये आले पाहिजेत की त्यांचा टर्न ओव्हर काय त्यांचा मागचा इतिहास काय कारण सेमी कंडक्टर हे खूप कॉम्प्लेक्स गोष्ट आहे जगात अनेक देशांनी सेमी बनवण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी ठरलेला नाहीये कुठेतरी आपल्या देशात आपण ह्या इंडस्ट्रीला आणू इच्छित आहोत पण हे होत असताना आपल्या राज्यातले इन्व्हेस्टमेंट जी कुठची इन्व्हेस्टमेंट आपण त्या कंपनीत देखील करू सबसिडी म्हणून असेल इन्सेंटिव्ह म्हणून असेल पीएलए म्हणून असेल ती वाया जाऊ नये कारण हा जनतेचा पैसा चिप पॉर नावाचं एक पुस्तक आहे ते आपण आवर्जून वाचलं पाहिजे त्याच्यात वेगळी वेगळी उदाहरणं दिलेत की ह्या कंपन्या कशा फेल होतात आणि इन्व्हेस्टमेंट घेऊन कशा बुडतात तर ही कंपनी त्याचं स्पष्टीकरण मला वाटतं सरकारने द्यावं ठीक आहे धन्यवाद आम्ही बसतो आम्ही सकाळी आठ वाजता त्याच्यात